नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी महिलांना जे आहे ते 11,000 रुपये मिळणार आहेत. पण कोणत्या महिलांना हे 11,000 रुपये मिळणार आहेत, कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत, अर्ज कसा करायचा आहे, अर्ज कुठे करायचा आहे आणि कोणत्या लाभार्थी महिला आहेत, कोणत्या लाभार्थी महिलांना हे 11,000 रुपये मिळणार आहेत, कशा प्रकारे मिळणार आहेत, ही योजना कोणती आहे, ही सविस्तर बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं या ठिकाणी व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, कारण का अशाच प्रकारच्या योजनाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती येत राहते. त्यामुळं आता चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलच्या ऑप्शनवरती क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण की अशीच माहिती तुमच्या एकदम फायदेशीर माहिती आपल्या चॅनलवरती तुम्हाला येत राहते. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूया आणि संपूर्ण बातमी जी आहे सविस्तर तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा शांतपणे. या ठिकाणी पहा मित्रांनो, हा GR आहे. या ठिकाणी मिशन शक्तीच्या मार्गदर्शन सूचनानुसार सुधारित प्रधानमंत्री मातृवंदना योजना 2.0 राज्यात लागू करण्याबाबतचा शासन निर्णय आहे. या ठिकाणी पहा, प्रस्ताव असा आहे की भारतातील दारिद्र्य रेषेखालील व दारिद्र्य रेषेवरील अनेक गर्भवती महिलांना गरोदरपणाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत शारीरिक क्षमता नसतानाही मंजुरीसाठी काम करावे लागते. यामुळे देशातील गर्भवती माता व बालकाच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊन माता व बाल मृत्यू दरात वाढ होत आहे. त्या ठिकाणी नियंत्रित आणण्यासाठी दिनांक 1 जानेवारी 2017 पासून प्रधानमंत्री मातृवंदना योजना कार्यान्वित करण्यात आली. या योजनेची अंमलबजावणी राज्यातील 08 दिनांक 8/12/2017चा जे शासन निर्णय आहे निर्गमित करायला आलेला आहे, त्या दिनांकापासून आरोग्य विभागामार्फत केली जात आहे. आता सदर योजना केंद्र व राज्य शासनाच्या सहभागाने राबवत येत आहे. या योजनेअंतर्गत केंद्र शासनाचा 60% तर राज्य शासनाचा 40% सहभाग आहे. हा निधी योजनेच्या अंमलबजावणीसाठी उघडण्यात आलेला आहे. आता एस्क्रो अकाउंटमध्ये जमा करण्यात येत होता. केंद्र शासनाने विहित मार्गदर्शन केलेल्या हा शासन निर्णय आहे. तर मित्रांनो, 8/12/2017च्या शासन निर्णयानुसार सदर योजना महाराष्ट्रात सार्वजनिक आरोग्य विभाग मार्फत राबविण्यात येत आहे. तर केंद्र शासनामार्गानुसार राज्यात जिल्हा स्तरावरून सदर योजनेचे राज्यात अंमलबजावणी सुरू होती. शासनाने अधिसूचित केलेल्या संस्थेत नोंदणी केलेल्या शासकीय रुग्णालयात गर्भवती महिलांना पहिल्या जीवित अपत्य जे काय पहिल्या जीवित अपत्यापुरता एकदाच लाभ अनुदान आहे त्या ठिकाणी असून 3 टप्प्यात लाभार्थीची रक्कम या ठिकाणी 5,000 रुपये म्हणजेच 5,000 रुपये 3 टप्प्यात देत होते. त्यांच्या लाभार्थीच्या बँक पोस्ट खात्यात दिली जात होती. तर केंद्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागाकडून 14/7/2022च्या पत्रानुसार या ठिकाणी पहा, 14/7/2022च्या पत्रानुसार मिशन शक्तीच्या मार्गदर्शक सूचना प्राप्त झाल्या असून त्यानुसार 3/1/2023च्या शासन परिपत्रकामधील मिशन शक्ती या मार्गदर्शक सूचनानुसार सुधारित प्रधानमंत्री मातृवंदना योजना 2.0 राज्यात लागू करण्याबाबत शासनाच्या विचाराधीन होती. त्या ठिकाणी पहा, प्रस्ताव तसा होता आणि आपण शासन निर्णय बघूयात. केंद्र शासनाच्या महिला व बाल विकास मंत्रालय दिल्ली यांच्या 14 जुलै 2022च्या 14 जुलै 2022च्या रोजच्या मिशन शक्ती मार्गदर्शन सूचनानुसार मिशन शक्ती अंतर्गत दोन भागात एकूण 14 योजना एकत्रित केल्या होत्या. त्यापैकी सामर्थ्य या विभागातून एकूण 6 योजना असून या योजनामध्ये प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा समावेश करण्यात आला. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत लाभार्थी लाभ देणे व त्यांच्या राबविण्याबाबतच्या सुधारित मार्गदर्शन सूचना 2023-2024 पासून पुढील राज्यात 2023-24 पासून पुढीलप्रमाणे राज्यात लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तसेच ही योजना केंद्र व राज्याच्या सहभागाने राबविण्यात येणार असून या योजनेत लाभार्थ्याकरिता केंद्र शासनाचा 60% तर राज्य शासनाचा 40% सहभाग राहणार असून या योजनेचा संपूर्ण प्रशासकीय खर्च शासनाच्या स्वनिधीतून भागविण्यात मान्यता देण्यात येत आहे. आता या ठिकाणी पहा, योजनेअंतर्गत अनुदेय लाभ त्यांचे वितरण खालीलप्रमाणे असणार आहे. आता पहा मित्रांनो, हे महिलांना पैसे कसे मिळणार आहेत? तर प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेने विहित अटी शर्ती आणि कागदपत्राची पूर्तता केल्यानंतर तिला पहिल्या हप्त्यासाठी 5,000 रुपयेची रक्कम हप्त्यामध्ये या ठिकाणी म्हणजे दोन टप्प्यामध्ये, दोन हप्त्यामध्ये त्यांना दिली जाणार आहे. म्हणजे दोन टप्प्यात तुम्हाला या ठिकाणी पुढच्या आपण पुढं पाहणार आहोत दोन टप्पे कसे होणार आहेत ते. आणि त्यानंतर पहिलं मुलगा झाल्यानंतर तुम्हाला म्हणजे पहिलं बाळ झाल्यानंतर 5,000 रुपये मिळणार आहेत. त्यानंतर दुसरी अपत्य मुलगी झाल्यास मुलीच्या जन्मानंतर एकदाच म्हणजे एका टप्प्यात 6,000 रुपये मिळणार आहेत. या ठिकाणी पहा मित्रांनो, पहिल्या अपत्यासाठी 5,000 रुपये दोन टप्प्यामध्ये आणि जर दुसरं अपत्य मुलगी झाल्यास पहिल्याच एकाच टप्प्यामध्ये 6,000 रुपये मिळणार आहेत. तर पहिला मुलगा दोन टप्प्यामध्ये कसे पैसे मिळणार या ठिकाणी आपण पुढं पाहणार आहोत. आणि ते पैसे तुम्हाला कसे मिळणार पहा, 6,000 रुपये आणि ते 5,000 रुपये. महिलाचं जे आधार संलग्न बँक खातं आहे त्या पोस्ट ऑफिसमधील खात्यात या ठिकाणी आधार संलग्न बँकेमध्ये जमा केले जाणार आहेत महिलेच्या. आणि त्यानंतर या ठिकाणी पहा, पहिला हप्ता तुम्हाला कसा मिळणार आहे. पहिल्या हप्त्यासाठी 5,000 जे मिळणार आहेत त्यापैकी पहिला जो टप्पा आहे तो कसा मिळणार आहे या ठिकाणी पहा. राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या शासकीय आरोग्य केंद्रात गर्भधारणाची नोंदणी आणि शेवटच्या मासिक पाळीच्या तारखेपासून 6 महिन्याच्या आत किमान एक प्रसूतीपूर्वी तपासणी झालेली असावी.
तर तुम्हाला या ठिकाणी 3000चा हप्ता पहिला मिळणार आहे टप्पा. आता दुसरा टप्पा केव्हा मिळणार पहा. बाळाचा जन्म नोंदणी, बाळाचा बालकास BCG, OPV 0, OPV 3 मात्रा आणि पेंटाव्हॅलेंट लसीच्या 3 मात्रा अथवा समतुल्य पर्यायी लसीकरणाचे प्राथमिक चक्र पूर्ण करणे आवश्यक आहे. तर त्या ठिकाणी तुम्हाला 2000 मिळणार आहेत. आता या ठिकाणी तुम्हाला दुसरी अपत्य मुलगी असल्यास तिच्या जन्मानंतर तुम्हाला 6000 रुपये एका टप्प्यात मिळणार आहेत. हे झालं पैशाचं मित्रांनो. पण या ठिकाणी तुम्हाला आता कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत हे बघा. नंतर तुम्हाला उद्दिष्टे, अटी, नियम काय आहेत पहा. या ठिकाणी पहा, माता व बालकास आरोग्य सुधारण्याच्या दृष्टीने गर्भवती महिला व स्तनदा मातेला सकस आहार घेण्यासाठी प्रोत्साहित करून त्याच्या आरोग्यासाठी सुधारित व्हावे म्हणून ही योजना काढलेली आहे. आता या ठिकाणी पहा, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा लाभ मिळण्यासाठी लाभार्थी खालीलपैकी किमान एका गटातील असणे आवश्यक आहे. किमान एका गटातील असणं आवश्यक आहे. तर कोणकोणते गट पहा या ठिकाणी. ज्या महिलांचे निव्वळ कौटुंबिक उत्पन्न प्रतिवर्षी 8 लाखापेक्षा कमी आहे अशा महिला या ठिकाणी लाभ घेऊ शकतात. त्यानंतर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या महिला या ठिकाणी ह्या योजनामध्ये लाभ घेऊ शकतात. 40% किंवा त्यापेक्षा अधिक अपंगत्व असणाऱ्या दिव्यांग महिला या ठिकाणी लाभ घेऊ शकतात. त्यानंतर BPL शिधापत्रिकाधारकांना, जे काय BPL म्हणजे DRDच्या खालील BPL शिधाधारका म्हणजे कार्ड आहे, त्यांच्याकडे राशन कार्ड जर असेल BPL, अशा महिलांना हे लाभ घेता येणार आहे. त्यानंतर आयुष्यमान भारत अंतर्गत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणजे PMGAY या अंतर्गत असणाऱ्या महिलांनासुद्धा या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. ई श्रम कार्ड धारक महिलांना या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. त्यानंतर किसान सन्मान निधी अंतर्गत लाभार्थी जर महिला असेल शेतकरी, त्यांनासुद्धा या ठिकाणी लाभ मिळणार आहे. मनरेगा जॉब कार्ड असणाऱ्या महिलांना या ठिकाणी मिळणार आहे. तसेच गर्भवती आणि स्तनदा करणाऱ्या अंगणवाडी सेविका या ठिकाणी त्यांना तुम्ही विचारपूस करू शकता. अशा अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस अशांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अशा कार्यकर्ता असतात, पुन्हा अंगणवाडी कार्यकर्ता असतात, त्यांना तुम्ही त्या ठिकाणी जाऊन चौकशी करू शकतात. तुमच्या जर गावामध्ये कोणी डिलिव्हरीसाठी असेल, जर कोणाला लाभ घ्यायचा असेल तर या ठिकाणी अंगणवाडीतील असू द्या किंवा अंगणवाडीतील ताई असू द्या किंवा आशा ताई असू द्या, म्हणजेच सरकारी दवाखान्यामधील कोण असतील तर त्यांचीच तुम्ही त्या ठिकाणी चौकशी करू शकता ह्या लाभ घेण्यासाठी. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी महिलांना या ठिकाणी लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसल्यास वरील विहित कागदपत्रासोबत आधार कार्डाची जी पावती असते EID ती कागदपत्र तुम्ही जोडून देऊ शकता. आधार कार्ड नसल्यास ती पावती जर असली तरी चालेल. पण आता त्या ठिकाणी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत हे पण आपण बघूयात.
तर या ठिकाणी पहा, सर्वात महत्त्वाचं पहिलं बँक किंवा पोस्ट ऑफिस पासबुकाचा फोटो पाहिजे. त्यानंतर मतदान ओळखपत्र, रेशन कार्ड, किसान फोटो पासबुक, पासपोर्ट आकाराचा photo, driving licence, PAN card, MNREGA job card, सरकारने किंवा सार्वजनिक क्षेत्रातील कोणत्याही उपक्रमाद्वारे जारी केलेल्या त्याच्या पतीचे कर्मचाऱ्याचे फोटो आणि ओळखपत्र हे तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचे आहेत. त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला योजनेचे वैशिष्ट्य आणि अंमलबजावणी खालीलप्रमाणे आहेत. तुम्हाला जर हा GR वाचायचा असेल तर GR तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. राज्य सरकार किंवा केंद्रशासित प्रदेशात जारी केलेल्या इतर कोणतेही ओळखपत्र, तसेच अधिकृत लेटरहेड राजपत्र अधिकारी जारी केलेल्या छायाचित्रित ओळखपत्र. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला जर हा GR पाहिजे असेल तर GR या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला हा GR मिळून जाईल. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला ही बातमी कशी वाटली, माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. अशा प्रकारे मित्रांनो पहिल्या टप्प्यात 5000 आणि दुसरे अपत्य मुलगी झाल्यास 6000 अशा एकूण महिलांना 11000 रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली, माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो ही लाभ कोणाला घ्यायचा असेल आणि लाभ घेताना कुठली अडचण येत असेल तर आम्हाला या ठिकाणी तुम्ही कमेंट करून विचारू शकता आणि त्या कमेंटचं उत्तर तुम्हाला ताबडतोब या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.